लवकर या.
तेव्हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आला. सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर अशा अशा मराठ्यांना, कारण ते अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं कॉन्स्टिट्युशनल बेंचनी म्हटलं, ते जे आरक्षण आहे मराठा आरक्षण, 2 ते 3 हजार मराठ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आला आणि त्यांच्या सेवा रेग्युलराईज करण्यात आल्या. ते तुमच्या त्या याच्यावर बसलेले आहेत, उरावर बसलेले आहेत. एज्युकेशनमध्ये, एम्प्लॉयमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात जी घुसखोरी आहे ती अशा लोकांची होणार आहे. आणि म्हणून हा जो जीआर आहे स्टे केला पाहिजे आणि हा 100% स्टे होतो. कारण आता जे फुलबेंचचं जजमेंट आहे जगदीश बहिराचं, त्याच्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्क्युलर वर ॲफिनिटी कुठे येते मराठ्यांची कुणब्यांबरोबर? जर नोन मराठा आहे, जरी ते आपले बांधव आहेत, पण तरी सुद्धा कॉन्स्टिट्यूशन करून याला लवकरात लवकर स्टे करणं हे आपल्या कधीही हिताचं आहे. आणि कुठल्याही प्रकारे मराठ्यांना जे आरक्षण आहे ते देवेंद्र फडणवीस म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही हे सगळं करू. अरे धक्का लागून राहिला ना, हे अपॅरेंटली दिसते ना, कुठे धक्का नाही देऊन राहिले निजामाच्या सगळ्या सोहळ्याच्या याच्यानुसार किंवा जे काही आता नवीन टर्म त्यांनी कुळ आणि वंश आणलाय त्याच्यानुसार. आणि देवेंद्र फडणवीसांनी ज्यांच्या ज्यांच्यावर प्रेम केलं आहे पूर्वी त्या सगळ्यांशीच त्यांच्यावर लग्न करण्याची पाळी येऊन राहिली आता. हा एक मोठा मोठा त्यांचा विषयामुळे Maharashtra मध्ये जे लोक, आणि माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, याच्यावर तुम्ही जोरकसपणे काम केलं पाहिजे. चुकीच्या लोकांना ओबीसी मध्ये आरक्षण देऊन करण्याचं हे तात्काळ थांबलं पाहिजे या राज्यामध्ये. आणि आपण तर काही मोजके लोक आहोत, पण हे लोन मग तो तेली, कुणबी, माळी कुणीही असो यांच्यापर्यंत ते पोचलं पाहिजे. कारण सामान्य माणसाला याचं काहीच लेणं देणं नाही आहे. ते बिचारे आपल्या शेतात मजुरीमध्ये बांधवांपर्यंत कसा पोहोचवला जाईल आणि त्यांना या आंदोलनामध्ये कसं सहभागी करून घेता येईल याच्यासाठी तुम्ही विचार केला पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. आणि
आपल्यामध्ये दुसरे ॲडव्होकेट निहालसिंग राठोड साहेब आहेत. निहालसिंग राठोड साहेबांना सुद्धा अशा केसेसचा खूप अनुभव आहे, ते सुद्धा बद्दल सांगतील.
धन्यवाद. ॲक्च्युली मी पहिले स्वतःची जी पोझिशन आहे या विषयावरती.
आज या ठिकाणी रवी भवनला ओबीसीच्या नेत्यांची बैठक सुरू आहे आणि या बैठकीला माननीय वडेट्टीवार साहेब, अभिजितजी वंजारी, ढोपचे साहेब, इतर सगळे ओबीसीचे नेते जिल्ह्या जिल्ह्यातून या ठिकाणी आले आहेत. आणि मराठा मराठ्यांना जे ओबीसीचं रिझर्वेशन देण्याच्या संदर्भात जो काही GR शासनाने काढला, त्या GRचा या ओबीसी प्रवर्गामध्ये असलेल्या मूळ जातीवर काय परिणाम होतो आहे याचा अभ्यास करून ही लढाई आपल्याला लढावी लागेल, अशा संदर्भातली भूमिका या ठिकाणी या सभेमध्ये मांडण्यात आली आहे. आणि त्याच्यामुळे न्यायालयीन लढाई लढायची आणि मैदानावरची लढाई लढायची अशा दोन्ही भूमिकेतून या सरकारच्या विरोधात मराठ्यांच्या संदर्भात जो GR काढला त्या GRच्या विरोधात तो GR मागे घ्यावा यासाठी म्हणून आजची ही बैठक या ठिकाणी.
ही सर्वपक्षीय बैठक आहे आणि तुम्हाला हे ठाम आहे का की या GR मुळे ओबीसीचं नुकसान झालं?
या GR मुळे ओबीसीचं निश्चितपणे नुकसान झालं आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत असं शासन म्हणते, पण त्यांचं मात्र कर्ज माफ करत नाही. तशाच प्रकारचं हे आहे की आम्ही ओबीसीला कुठलाही धक्का लागू देणार नाही असं म्हणायचं आणि ओबीसीच्या घरामध्ये दुसऱ्या लोकांना आणून बसवायचं, ही दुटप्पी भूमिका आहे. हा खो-खोचा खेळ आहे. एकीकडे मराठ्यांच्या संदर्भामध्ये एक मंत्रिमंडळाची उपसमिती नेमायची आणि दुसरीकडे ओबीसीच्या संदर्भात नेमायची, तर हा खो-खोचा खेळ सरकार करते आहे हे सर्व जनतेच्या लक्षात आलं.
काही संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे की याच्यात नुकसान होत नाही असं म्हणतात.
मला असं वाटतं की त्यांची काहीतरी गल्लत झाली आहे त्या संदर्भात. त्या GRचा खऱ्या अर्थानं पूर्णपणे अभ्यास न करता ते लोक बोलले असतील असा माझा समज आहे.
Thank you sir, thank you. चलो सचिन, वाइंड अप करो.